City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाड एमआयडीसीतील केमिकल कुसगावच्या हद्दीत सोडले, शेतकरी व जनावरांच्या जीवितास धोका, आरोपी अद्याप मोकाट. महाड एमआयडीसी परिसरातील एका रासायनिक कारखान्याचे कुसगाव गावच्या हद्दीत रासायनिकयुक्त केमिकल अज्ञातस्थळी सोडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेमुळे गावातील शेतकरी आणि जनावरांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण झाला आहे. पोलिसांनी या प्रकरणातील आरोपींची ओळख पटवली असली तरी त्यांना अद्याप अटक करण्यात आलेली नाही. यातील केमिकलच्या धागेदोऱ्यांमुळे महाड एमआयडीसीतील संबंधित कारखान्याशी संबंध असल्याचे दिसून येत आहे. मात्र पोलीस तपास कारखान्याच्या दिशेने वळणार का, यावर सध्या सगळ्यांच्या नजरा आहेत. याचा अधिक तपास महाड एमआयडीसीतील पोलीस करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी निलेश लोखंडे, रायगड.